G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती. सरपंच म्हणून विनायक पाटील सर, साईड पंच केशव बोत्रे सर, आखाडा प्रमुख रवींद्र पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून
समाधान गाडे परभणी लाल पट्टी, अनिल सोनवणे नाशिक शहर नीली पट्टी. चलिए पहलवान.
सर्व कार्यकर्ते
अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम पैलवान हात वरती करा.
अनिल सोनवणे
आणि ऋषिकेश दोदे नाशिक जिल्हा निळा कास्टूम पैलवान हात वरती करा.
नासिक का टीम मैनेजर अपने पहलवान को भेजिए अखाड़े पे.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
समाधान गाड़े,
सागर मोहोळकर वाशिम, चितपटीने विजयी.
अनिल सोनवणे नाशिक शहर, समाधान गाडे परभणी, समाधान गाडे परभणी.
मॅट क्रमांक 2 वर
पहिला पुकार.
कुस्तीला पंच म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान सुनील.
स्वयंसेवकाला विनंती आहे की मॅट क्रमांक 1 च्या बाजूला गॅलरीमध्ये गर्दी होते स्वयंसेवक.
अखाड़ा क्रमांक 2 माती अखाड़े में सरपंच हाके सर, साइड पंच
विक्रम शेट्टी अहिल्यानगर
आणि
लालपेठ श्रीमंत भोसले कोल्हापूर निळपेठ.
मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम हे पैलवान चितपटीने विजयी झालेले आहे.
समाधान गाडे परभणी दूसरा पुकार.
अतुलभाऊ दांडे त्या स्क्रीन पाशी.
चालू कुस्ती नंतर मॅट क्रमांक 1 वरती 65
परभणी का टीम मैनेजर
हर्षवर्धन बदळकर मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या. विशाल सोळ सातारा निळ्या कास्टूमध्ये या. हो.
आकाश वानखेडे अमरावती पहिला पुकार पैलवान.
बाप रे बाप, मॅट क्रमांक 1 वरती
चला लवकर. मॅट क्रमांक 2 वरती
पैलवान शाबास.
गादी विभागातील
संपलेल्या कुस्तीमध्ये कर्जत नगरीचा पैलवान सुवर्ण पदकाचा मानकरी. टाळ्या करा म्हणजे एकदा टाळ्या टाळ्या टाळ्या.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
कर्जत नगरीमधला पैलवान सचिन मुरकुटे हा सुवर्ण पदकाचा मानकरी 57 किलो वजन गटातील.
सचिन मुरकुटेनं इतिहास घडवला. आपल्या भूमीत आपल्या पांढरीत सुवर्ण पदक मिळवून दिलं या कर्जत नगरीला.
अखाड़ा क्रमांक 2 चालू कुश्ती के पश्चात युवराज मुरकुटे जळगाव लाल पट्टी, विशाल
कर्जत टाळ्या करा एकदा.
युवराज मुरकुटे जळगाव लाल पट्टी.
हात वरती करा आकाश आणि रमेश पहिलवान.
फायनल जीतन वाळेकर सोलापूर जिल्हा लालवाले गडचिरोली नया कास्टोमध्ये या.
कुस्ती लावण्याचा शिंदे, संजयराव देशमाने सर
स्क्रीनच्या समोर.
आणि यानंतर बजवळकर मुंबई तृतीय क्रमांक विकेट जवळ यायचंय. आपला बक्षीस समारंभ होतोय. साठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष गणेश गोळे सर यांनी बक्षीस समारंभासाठी यायचंय. आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे खजिनदार सुरेश दादा पाटील यांनी या बक्षीस
किलोचा फायनल सुवर्ण
मोठं झालंय. महाराष्ट्राला पहिलं जे सुवर्ण पदक मिळालं अहिल्यानगर जिल्ह्याला, ते एक कर्जतला आणि कोरेगावला मिळालंय. काय वाटतं?
अतिशय आज आनंदाचा महापौर वाहतोय, कारण कर्जत शहरामध्ये होत असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्तीगीर परिषदेच्या या उद्घाटनामध्ये पहिलंच बक्षीस हे कोरेगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात कर्जत तालुक्यामध्ये कोरेगावने मिळवलं. त्याबद्दल आम्हाला कोरेगावकरांना अतिशय मनापासून अभिनंदन, आमच्या पैलवानावरती अतिशय गर्व आहे. हा पैलवान एक पुढच्या काळामध्ये निश्चित प्रकारे गावाचं आणि नगरीचं, कर्जत तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये गाजवल्याशिवाय राहणार नाही. आज मिळालेलं सुवर्णपदक ही त्याचीच एक नांदी आहे. पुढे सुद्धा प्रत्येक किलो गटामध्ये तो जसा जसा पुढे जाईल तसा तो त्याचं प्रावीण्य दाखवित राहील ह्याची मला खात्री. पहिल्यापासून मी त्याचं कुस्ती पाहतोय, प्रत्येक आखाड्यामध्ये त्याची कुस्ती पाहतोय. आजपर्यंत त्यांनी पाठ कधी टेकवलेली नाही मोठ्या आखाड्यामध्ये, आणि आजही त्यांनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं, आपल्या मातृभूमीमध्ये सिद्ध करून दाखवलं की मी खऱ्या अर्थाने या मातीचा आणि या मातीतच तयार झालेला पैलवान आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये गरीब कुटुंबामध्ये जन्माला येऊन त्यांनी ही त्याचा शौक कुस्तीचा या ठिकाणी सांभाळलेला आहे. हे अतिशय आमच्यासाठी कौतुकास्पद गोष्ट आहे.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या कुस्ती स्पर्धा कर्जतला आयोजित केल्यात. अहमदनगर जिल्ह्यामधून आमच्या गावचा चिरंजीव आणि आमचा पठ्ठा सचिन मुरकुटे यांनी अगदी पहिल्यापासूनच आक्रमक कुस्त्या करीत प्रेक्षकांची दाद मिळवत अतिशय उत्कृष्ट कुस्त्या करत अगदी फायनलपर्यंत धडक मारली. ज्यावेळेस सचिन काल सकाळी फायनलला आलता त्यावेळेसच आम्हाला असं वाटलं होतं की सचिन नक्कीच 100% सुवर्णपदकाला गवसणी घातल्याशिवाय राहणार नाही, आणि त्यांनी तो त्या आमच्या सगळ्या आशा त्याच्यामुळे त्यांनी बलित केलं. इथून पुढच्या काळामध्ये आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी नॅशनलचे मेडल कोरेगावसाठी आणावं. कोरेगावसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की कोरेगावमध्ये आजपर्यंत अनेक नामांकित मल्ल होऊन गेलेत, कोरेगाव ही कुस्तीची पंढरी, कर्जत तालुक्यातील एक कुस्तीची पंढरी म्हणून ओळखले जाते आणि त्याचं त्या नावाचं आणि कोरेगाव गावाचं आज सचिनने आज गावाचं नाव सार्थक केलंय असं मला वाटतं. आणि त्याच्या आज यशामुळं आम्ही सर्व वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी, सर्व कोरेगावचे ग्रामस्थ आम्ही आज खूप आनंदी आहोत. कारण या कुस्तीगीर परिषदेने जे सामने आयोजित केले त्याचं पहिलं पदक हे कर्जत तालुक्यातील कोरेगावसाठी मिळालं, ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि ही स्पर्धा आम्ही संयोजकच असल्यामुळे ही आणखीन आम्हाला ह्याच्यात आनंदात भर पडली आणि त्यासाठी नक्कीच आज सचिनचं कौतुक करावं तेवढं कमी, एवढंच बोलतो.
आता जरा ही द्यायचं, तुम्ही बोलणार ग्रामस्थांचे
एक वर पुढची कुस्ती
जय म्हात्रे ठाणे ग्रामीण लाल कास्टूम मॅट वरती या.
सचिन आज 10 वर्षापासून प्रॅक्टिस करतो. आज आम्ही एक कोच म्हणून किंवा एक पैलवान म्हणून ह्या दिवसासाठी त्यांनी 10 वर्षापासून प्रॅक्टिस करतोय. घरचे, त्याच्या घरचे, त्याची फॅमिली जे प्रतिकूल परिस्थिती नसताना त्यांना आजपर्यंत तालमीत ठेवतात, बाहेर ठेवतात, बऱ्याच ठिकाणी प्रॅक्टिससाठी आम्ही बाहेर पाठवतो, आमच्यापाशी ठेवतो. एक कोच म्हणून आम्हाला ह्यापेक्षा मोठा दिवस ज्यासाठी आम्ही करत होतो ते आमचे स्वप्न पूर्ण झाले असं आम्हाला वाटतं. आणि
सरांच्या शुभेच्छा घेऊया. शुभेच्छा द्या. शुभेच्छा एक
आपल्या कर्जत नगरीमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होत असताना सचिन मुरकुटेने कोरेगावचं नाव तर रोशन केलंच, पण कर्जत तालुक्याचं नाव लौकिकात भर टाकलेले आहे. 57 किलोचा गट हा अतिशय खडतर गट असतो आणि त्यामध्ये मिळवलेलं सुवर्ण पदक हे अत्यंत नंबर 1 आणि कौतुकास्पद आहे.
एकदा कर्जत अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतला मिळालं आहे. कर्जतचा हा मल्ल या ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि सगळे समर्थक आहेत. मोठा जल्लोष या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. द्या घोषणा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.